तर आजचा जो विषय आहे तो विषय आहे म्हणजे मराठी भाषेमध्ये त्याला मूळव्याध असं म्हणतात. मूळव्याधामध्ये बरेचसे प्रकार आहेत. त्यांना या मूळव्याधाचा आजार आहे पण त्यांनाच माहित नाही की मला आजार आहे मूळव्याध. त्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमचं डॉक्टर पोट साफ होत नाही. जर एखाद्या डॉक्टरनं सांगितलं तुम्हाला मूळव्याध वगैरे आहे तर मात्र त्यांचा त्याच्यावर विश्वास बसणार नाही, कारण मूळव्याध काय आहे हेच त्या लोकांना माहित नाहीये. तर सर्वात महत्वाचं मूळव्याध कशाला म्हणतात मी तुम्हाला सांगेनच, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला इतकं सांगू इच्छितो की मूळव्याध कशामुळे होतोय, त्याला प्रतिबंध कसा घातला पाहिजे किंवा मूळव्याध होण्याची कारणं कोणती आहेत. मूळव्याध होण्याची कारणं म्हणजे आजकालचा जो आपला बैठे व्यवहार आहे याच्यामुळे मूळव्याध जास्त प्रमाणात होतो, हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा काय असेल तर तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणात तिखट पदार्थ, चमचमीत पदार्थ, त्याचबरोबर बाहेरील पदार्थ आपलं खाण्यात येतंय आणि त्याच्यामुळे मूळव्याध जास्त मोठ्या प्रमाणात पसरतो. सर्वात महत्वाचं की शरीरातली उष्णता जितकी जास्त होते तितकं मूळव्याधाचं प्रमाण जास्त आपल्याला बघायला मिळतं आणि म्हणून बाहेरचे पदार्थ जास्त खाणं, त्याचबरोबर जे पचन, सर्वात महत्वाचं मूळव्याधाला काय कारण असेल लक्षात ठेवा तर अपचन. मग अपचन कशामुळे होतंय याचा कॉज आपण बघितला पाहिजे. का अपचन व्हायला लागले? आहारामुळे अपचन व्हायला लागले का बसल्यामुळे अपचन व्हायला लागले का हालचाल नसल्यामुळे अपचन व्हायला लागले का चमचमीत पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन व्हायला लागले किंवा बाहेरचे पदार्थ जास्त मोठ्या प्रमाणात आपण खातोय त्याच्यामुळे अपचन व्हायला लागले. या सर्व गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. ज्यांना मूळव्याध आहे, ज्यांना दुसऱ्या भाषेमध्ये मी त्याला भगंदर म्हणू शकतो, तिसऱ्या भाषेमध्ये त्याला massa म्हणू शकतो, चौथ्या भाषेमध्ये त्याला आपण त्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत, आपण त्याला भगंदर म्हणू शकतो, मूळव्याध म्हणू शकतो किंवा चुंबळ म्हणू शकतो किंवा त्याला piles म्हणू शकतो इंग्लिशमधून, किंवा त्याला hemorrhoids असा म्हणू शकतो. hemorrhoids म्हणजे हेमा म्हणजे ब्लड, रॉइड्स म्हणजे काय massa, म्हणजे ब्लड मिश्रित असणारा तो massa असतो, लक्षात ठेवा. तर सर्वात महत्वाचं की आपण कॉज बघितली त्याच्यामध्ये बैठे व्यवहार हा कमी झाला पाहिजे. आजकालची जी हालचाल आहे ही हालचाल कमी झाली आणि त्याच्यामुळं त्याच्याने अपचन व्हायला लागलं आणि अपचनामुळं जो शिरेवर दाब पडतोय लक्षात ठेवा, त्या ठिकाणी जे गुदद्वार आहे त्या गुदद्वारावर जो दाब पडतोय आणि त्याच्यामुळं व्हायला लागलं काय लक्षात ठेवा, तिथल्या ज्या शिरा आहेत त्या गुदद्वाराच्या आतमध्ये ज्या शिरा आहेत त्या या शिरामधली जी ताकद आहे ही ताकद कमी व्हायला लागली आणि त्याच्यामुळं मूळव्याध जास्त मोठ्या प्रमाणात उद्भवायला लागलं. ओके, बघा दिसतंय इथं तुम्हाला. मग मूळव्याध किती प्रकारचे आहेत जर बघितलं तर आपण बोलू शकतो piles जो प्रकार आहे, piles हा इंटरनल piles असू शकतो किंवा एक्सटर्नल piles. याच्यामध्ये जो गुदद्वारावर दाब पडतोय त्या दाबामुळं आतल्या बाजूला जर कोंब निर्माण होत असेल, आतल्या बाजूला जर कोंब निर्माण होत असेल किंवा त्याच दाबामुळं जे गुदद्वारावर दाब पडायला लागलाय मलाचा, जो कडक मल बनतोय, मल कडक बनतोय, त्याचा जर दाब त्या पडायला लागला तर ज्या टायमाला आपण मलरेचन करतोय, मल निस्सरण करतोय, त्या टायमाला मात्र त्या ठिकाणी असं दिसतं की तिथल्या असणाऱ्या ज्या शिरा आहेत ह्या शिरा फुगल्या जातात, त्याच्यातली ताकद कमी होते आणि त्या मलाबरोबर त्या शिरा खाली हळूहळू ओढल्या जातात आणि त्याचंच रूपांतर हायपरट्रॉफाईडनेस मांसामध्ये होतं, कडक होतात आणि आपण त्यालाच म्हणतो मूळव्याधीचा कोंब, त्यालाच आपण म्हणतो मूळव्याधीचा कोंब. आपण बघतोय, लक्षात ठेवा, हे मोठं आतडं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, इथं माझा सर्कल हलतोय, लक्षात ठेवा, मोठा आतडं दिसतंय, इथं अपेंडिक्स दिसतंय उजव्या बाजूला, उजव्या बाजूला हे अपेंडिक्स इथं असतं आणि हे जे दिसतंय लक्षात ठेवा गुदद्वार आहे, त्या गुदद्वारामध्ये हा आतला कोंब आहे, हा दिसतोय तो आतला कोंब आहे, इतका मोठा लाल भडक जो दिसतोय हा आतला कोंब आहे, याला इंटरनल hemorrhoids आपण असं म्हणतो आणि बाहेर जे दिसतंय याला एक्सटर्नल hemorrhoids आपण म्हणू शकतो. तर आपण नेक्स्ट बघू शकतो की मूळव्याधीच्या बाबतीत जर बघितलं तर रेक्टम, रेक्टम म्हणजे गुदद्वाराचा वरचा थोडासा भाग असतो, एक्सटर्नल हेमोरॉइड इथं पण कशा प्रकारचे दिसतात किंवा गुदद्वाराच्या ठिकाणी लालसर भाग कशा प्रकारे आलेला दिसतोय बघा, इथं गुदद्वाराच्या बाहेर जे आपण म्हणतो चुंबळ बाहेर येते किंवा गुदद्वार बाहेर यायला लागले तर त्या शिरा बाहेर येत असतात, रक्त मिश्रित. आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय जो पित्त नावाचा जो प्रकार आहे हा पित्त नावाचा प्रकार पथ्यानंच बरा होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जर बघितलं आपलं पोट हे आपलं इंजिन आहे, लक्षात ठेवा, जे पेराल ते उगवेल या प्रकारची प्रक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. ही माहिती जर असेल तर मूळव्याधाची ट्रीटमेंट तुम्ही चांगली करू शकता. सर्वात महत्वाचं, ट्रीटमेंट करत असताना लोकांपर्यंत पोहोचत असताना तुम्हाला दोन बाजूचा विचार करायचा आहे. ज्या व्यक्तीला ट्रीटमेंट तुम्ही देताय त्याला शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या जितकं तुम्ही समाधानी कराल तितक्या लवकर त्या व्यक्तीचा आजार कमी होऊन जातो. मूळव्याध आजार ज्यांना स्ट्रेस लेवल जास्त आहे त्यांना जास्त वाढतो. त्याच्या पाठीमागे कारण काय असेल लक्षात ठेवा, तर ज्या व्यक्तीला स्ट्रेस जास्त आहे त्या व्यक्तीचं अपचन खूप मोठ्या प्रमाणात होतं. म्हणून जेवताना खूप मोठे नियम आहेत. जेवताना बोलू नये एक गोष्ट, दुसरी गोष्ट जेवताना शांतपणे जेवावं, तिसरी गोष्ट जेवताना जास्त विचार करू नये, चौथी गोष्ट जेवताना जितका शक्य होईल तितका घरामध्ये प्रसन्न वातावरण कसं ठेवता येईल याच्यासाठी पाणी शिंपडणं किंवा पूजा करणं ह्या बऱ्याचशा गोष्टी, किंवा आपण जेवत असताना जो मंत्र म्हणतो लक्षात ठेवा, हे कशासाठी आहे तर तुमचं जेवण व्यवस्थित पचावं ही ह्याच्या पाठीमागची प्रमुख. पोट हे तुमचं इंजिन आहे. तुम्हाला जर जास्त दिवस जगायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा इंजिनची काळजी घ्यायला चालू करा, पोटाची काळजी घ्यायला चालू करा. त्याच्या बाबतीत ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून इंजिनची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. त्या इंजिन पासूनच तुमचा रस तयार होतोय, त्या इंजिन पासूनच तुमचा रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे सप्तधातू आहेत लक्षात ठेवा. आपली जी बॉडी आहे ही बॉडी तीन गोष्टीवर अवलंबून आहे. पहिली आहे वात, पित्त आणि कफ, या तीन प्रकृतीच आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं तर 13 प्रकारचे अग्नी आहेत पोटामधले, जाठराग्नी असेल किंवा धातुअग्नी असेल, हे जे अग्नी आहेत लक्षात ठेवा 13 प्रकारचे असतात. मग त्याच्यात सर्वात महत्वाचा अग्नी कोणता असेल तर तो आहे तो म्हणजे जाठराग्नी, तुमच्या पोटातला अग्नी. ज्याचा पोटातला अग्नी चांगला तो व्यक्ती चांगला पचन करू शकतो, त्याचं चांगलं पचन होऊ शकतं. आणि म्हणून लक्षात ठेवा, गरम पाणी अतिशय म्हणजे एक मेडिसिन म्हणायला हरकत नाहीये, एक औषध म्हणायला हरकत नाही. गरम पाण्याला औषध म्हटलं जातं. म्हणून जास्तीत जास्त तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये, आता उन्हाळा आहे, नॉर्मल पाणी वापरायला हरकत नाही, पण गार पाणी मात्र बिलकुल पिऊ नका. कारण तुम्हाला जर जास्त दिवस जगायचं असेल तर गार पाण्याला आजच्यापासून बिलकुल हात लावा. तो अपचनाचा प्रकार जर तुम्हाला व्यवस्थित करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराची हालचाल करावी लागेल, तुम्हाला रोज थोडासा व्यायाम करावा लागेल, योगासन करावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं वज्रासन तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. आणि एकमेव असं आसन आहे वज्रासन. वज्रासन एकमेव आसन आहे की जे आसन तुम्ही कधीही करू शकता आणि जे आसन जेवल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनं लगेचच करू शकता. आता मध्ये तुमच्या पोटाच्या कडेची चरबी कमी होते. वज्रासनामुळं तुमचं पचन चांगलं व्हायला लागतं. वज्रासनामुळं तुमचं जे मूळव्याध आहे हे मूळव्याध खूप लवकर कमी व्हायला लागतं. रक्त येतं बाहेर, त्याला आपण रक्ती मूळव्याध म्हणतो. आणि ज्या मल येतो परंतु त्या ठिकाणी आग पडते त्याला आपण शुष्क मूळव्याध म्हणतो. मूळव्याधाचे बरेचसे प्रकार आहेत. मूळव्याधाचा जर प्रकार बघितला 7 o'clock, 6 o'clock, 7 o'clock, 11 o'clock अशा प्रकारचे ॲलोपॅथीमध्ये जर बघितलं, आमच्या अभ्यासानुसार जर बघितलं तर त्याचे खूप मोठे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये first grade, second grade, third grade, fourth grade. म्हणजे फोर्थ ग्रेडचा मूळव्याध लवकर नीट होत नाही म्हणण्यापेक्षा तो असाध्य व्याधीमध्ये मोडला जातो, कारण तिथं ट्रीटमेंट करणं मूर्खपणाचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. पूर्ण गुदद्वार बाहेरच आलेलं असतं, त्या ठिकाणी दुसरी वाट पाडावी लागते मल बाहेर काढण्यासाठी आणि तशा प्रकारचे ऑपरेशन होतात. पण फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मूळव्याधाच्या ज्या अवस्था आहेत या अवस्था जवळजवळ 97% लोकांना आहे. 3% लोकांचा तुम्ही विचार करू नका, पण 97% लोकांना जे मूळव्याध आहे लक्षात ठेवा हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड ग्रेड मधलं आहे. आणि सर्वात महत्वाचं काय की अशा अवस्थेमध्ये थोडंसं मल जाणं, मल निस्सरण केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मला अजून थोडीशी माझं पोट साफ झालेलं नाहीये, असं अधूनमधून तुमची इच्छा व्हायला लागते. असं जर असेल ना, समजून जायचं की आपल्याला भविष्यात जाऊन मूळव्याध होणार आहे. ज्या व्यक्तीला सारखं जावं लागतं एक गोष्ट, ज्या व्यक्तीचं एका टायमामध्ये पोट साफ होत नाही अशा व्यक्तीला मूळव्याध होणार आहे. कारण इनडायजेशन किंवा पचन हा सर्वात महत्वाचा जो मुद्दा आहे ना हा लक्षात घेण्यासारखा आहे. समजा तुम्ही दुपारी दिवा सॉप घेत असाल तर तुम्ही तुमच्या अपचनाला प्रॉब्लेम करताय. दिवा सॉप घेत असाल तर तुम्ही तुमच्या शरीरामध्ये आजार ओढवून घेताय आणि त्याच्यामुळे दुपारची झोप ही अतिशय घातक असते. दुपारची झोप उन्हाळ्यात जरूर घ्यावी, परंतु रक्ती मूळव्याध आणि बादी, रक्ती आणि बादी याच्यामध्ये जर बघितलं आपण लक्षात ठेवा की जर का आपण तीन गोष्टीमधला फरक जाणून घेऊया. मूळव्याध म्हणजे काय, कोंबाचं मूळव्याध म्हणजे काय, त्याच्यानंतर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे काय की fissure म्हणतो आपण त्याला. fissure म्हणजे काय तर जर गुदद्वारामध्ये फक्त रेषा पडत असतील, रेषा पडत असतील, बारीक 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 रेषा पडत असतील, त्या ठिकाणी रेषा पडून त्या ठिकाणामधून जर रक्त जात असेल ना तर त्याला आपण काय बोलू शकतो, fissure. किंवा रक्त जात पण नाहीये, मल जो आहे कडक बनलेला जो मल आहे तो मल त्या ठिकाणी घासून घासून खाली येतो, त्या दरम्यान तिथं दुखायला लागतं, आग पडायला लागते, आपण त्याला fissure बोलू शकतो. म्हणजे कोंब तर बाहेर दिसत नाही, कोंब आत पण दिसत नाहीये, परंतु आग तर होते, याला म्हणायचं fissure. आणि ही fissure बघा समजून घ्या, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. ही जी fissure आहे लक्षात ठेवा, ही fissure 15-20 दिवसानं आपोआप भरून येते. 15-20 दिवसानं ही fissure प्रत्येक माणसाची आपोआप भरून येते आणि आपण आमंत्रण देतोय. आणि म्हणून तुम्हाला करायचं आहे काय लक्षात ठेवा की या ठिकाणी मूळव्याधाला जर घालवायचा असेल तर आपल्या पचनावर आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बघा मी किती मुळाला जातोय लक्षात ठेवा, किती महत्वाचं आहे. मग पाण्याचं नियंत्रण जर बघितलं तर आपण एका दिवसभरात एक किमान 4 ते 5 लिटर पाणी आपण घेतोय का, याही गोष्टीचा तुम्ही विचार करा. तर तिसरा प्रकार आपण जातोय लक्षात ठेवा, मी सांगितलं एक्सटर्नल hemorrhoids आणि इंटरनल hemorrhoids. याच्यामध्ये जर बघितलं आतला मूळव्याध किंवा बाहेरचा मूळव्याध, बाहेरचा कोंब आतला कोंब, त्याच्यानंतर मी बोललो तुम्हाला fissure, त्याच्यानंतर आता बोलतोय फिशुला, फिशुला त्याला म्हणतो आपण भगंदर. भगंदरची अवस्था काय असते लक्षात ठेवा, जे गुदद्वार आहे त्या गुदद्वाराच्या बाजूला एक नवीन मार्ग तयार होऊन गुदद्वारापासून 2 ते 3 सेंटीमीटर अंतरावर एक छोटीशी पिंपल तयार होतो किंवा त्या ठिकाणी फुटकुळी म्हणायला हरकत नाही तुमच्या मराठी भाषेमध्ये, आणि त्यातून एक पस लेवल किंवा पस किंवा घाण बाहेर पडते, यालाच आपण म्हणतो फिशुला इन ॲनो किंवा यालाच आपण म्हणतो लक्षात ठेवा भगंदर. म्हणजे या तीन टायमाला मी IMC मध्ये पाऊल ठेवला तेव्हापासून आज तागायतपर्यंत मी वेगळ्या कुठल्याही इतर प्रकारच्या ट्रीटमेंट न करता त्या ठिकाणी मी जास्तीत जास्त IMCचं औषध दिलं गेलं आणि त्या ठिकाणी इतकं सुंदर मला रिझल्ट आले. 2-2 3-3 दिवसामध्ये ज्यांचं रक्त पडत होतं त्यांचं रक्त पडायचं बंद झालं आणि इतके सुंदर आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी मिळाले कल्पनेच्या बाहेर. म्हणून मूळव्याध ज्यांना आहे ओळखायचं कसं मी तुम्हाला ते सांगितलं, त्याच्यासाठी तुम्ही नियंत्रण कशावर करायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलं. मुळ्याचा जास्त वापर करा, मुळा जो आहे बाजारामध्ये मुळा मिळतो त्याचा जास्त वापर करा. अधूनमधून 1-2 केळी तुम्हाला खायला हरकत नाही, केळीचा वापर करा. जे उष्णतायुक्त पदार्थ नाहीत असे पदार्थ घ्यायला तुम्ही चालू करा किंवा जे फायबरयुक्त पदार्थ आहेत असे पदार्थ तुम्ही घ्यायला हरकत नाहीये. आणि अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की या मूळव्याधीमध्ये वापरायचं आहे काय तुम्ही, आणि लक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर सर्वात महत्वाचं रक्त जाणं, त्या ठिकाणी आग पडणं, त्या ठिकाणी कोंबाची निर्मिती, हाताला कोंब पण लागू शकतो लक्षात ठेवा, कोंब दिसणं, किंवा या ठिकाणी जर बघितलं तर मल आपला व्यवस्थित साफ होत नाही किंवा पोट साफ व्यवस्थित न होणं आणि त्याच्यामुळे दिवसभर शरीरामध्ये मरगळ निर्माण होते किंवा तुमच्या शरीरामध्ये एक असं असह्य वेदना व्हायला लागतात. का?
तर त्याचं कारणच आहे, लक्षात ठेवा, हे मल अप्रवृत्ती. अपान पानक श्रोणी बस्ती मेट्रो गोचर. हा अपान वायू ज्याचा चांगला ना त्याला खरंच खूप छान पद्धतीने आरोग्य लाभतं. अपान वायू म्हणजे काय लक्षात ठेवा, अपान पानक श्रोणी बस्ती मेट्रो गोचर न कुंथता मलप्रवृत्ती. आणि तुम्हाला 8-10 दिवस लागतील, एक 15-20 दिवस लागतील, तर त्या ठिकाणी मलप्रवृत्ती अतिशय चांगल्या पद्धतीने तुमची होऊन जाईल आणि मूळव्याधातून तुम्हाला सुटका घ्यायला हरकत नाहीये. तर मूळव्याधामध्ये वापरायचं काय लक्षात ठेवा, ज्यांना कुठल्याही प्रकारचा असू द्या, त्याच्यामध्ये जर बघितलं पाईल सावे नावाची आपली टॅबलेट आहे. पाईल सावे नावाच्या टॅबलेटमध्ये मल निस्सारक द्रव्य आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण जर बघितलं ॲलोवेरा, ॲलोवेरा हा फायबरयुक्त आहे. ॲलोवेरा हा फायबरयुक्त आहे की ज्याच्यापासून आपण मलप्रवृत्ती चांगली करू शकतो. आतड्याला चिटकला जो मळ आहे तो मळ अतिशय चांगल्या पद्धतीने काढू शकतो. तिसरं औषध जर बघितलं याच्यामध्ये तर गोमूत्र देऊ शकता, कारण पोटाची जी तक्रार आहे ना, ही पोटाची तक्रार आपल्याला चांगली करायची आहे, पचन चांगलं झालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी गोमूत्राचा पण अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. अजून मूळव्याधामध्ये सगळ्यात भारी औषध चांगलं असेल कुठलं तर फ्रेश मॉर्निंग, कारण तुमच्या आतड्याला चिटकला जो मळ आहे तो व्यवस्थित बाहेर काढणारा औषध कुठलं असेल तर ते आहे म्हणजे फ्रेश मॉर्निंग नावाचं औषध आहे. हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर जर आग जास्त पडत असेल किंवा रक्त जास्त मोठ्या प्रमाणात जात असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पाईलसावे क्रीम, आपली जी पाईलसावे क्रीम आहे तर त्या क्रीमचा तुम्ही वापर करायला त्या ठिकाणी हरकत नाहीये. त्याच्यानंतर जर बघितलं व्हिटॅमिन ई असणारी गोळी, स्पिरुलिना नावाची गोळी ती वापरू शकता, तर त्या ठिकाणी आपल्याला मूळव्याधामध्ये चांगला फरक पडताना दिसतो. त्याच्यानंतर अजून कुठली याच्यामध्ये गोळी वापरू शकता, तर सर्वात महत्वाचं की ज्यांना जास्त स्ट्रेस लेवल आहे, कारण स्ट्रेस लेवलच्या माणसाला मूळव्याध हे होतच, त्याच्यामुळं ट्रेस सावे नावाची टॅबलेट त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायला हरकत नाही. म्हणून म्हणजे तुम्ही मी जे सांगितलेले औषधं तुम्ही लक्षात घेतल्या असाल किंवा लिहून घेतले असाल, मी असं एक रोज एक दोन दिवस या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतोय प्रत्येक आजाराचं. तर मूळव्याधामध्ये तुम्ही बरं पहिली आकृती आपण बघतोय, या आकृतीमध्ये आपल्याला दिसतंय की मोठं आतडं असं इथं दिसतंय तुम्हाला, हे दिसतंय ते मोठं आतडं लक्षात ठेवा. म्हणजे इथं आत लहान आतडी त्याच्यानंतर इथं शेवटी येऊन मिळतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून डाव्या कुशीवर झोपणं गरजेचं आहे. लहान आतडं हे डाव्या बाजूला या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे. माझा कर्सर दिसतोय का सगळ्यांना? कर्सर हलताना?
दिसतोय, दिसतोय.
हा, ओके. तर याच्यानंतर हे आतडे अशा पद्धतीने वर जातं, परत याचा मार्ग असा इथवर जातो, असा वर जातो अजून, आणि त्याच्यानंतर हे मोठं आतडं तुम्हाला या पद्धतीनं दिसायला लागतं. आणि हा लहान मोठ्या आतड्याचा हा शेवटचा भाग दिसतो इथं. आणि या ठिकाणी हा भाग बाजूला ह्या गोलामध्ये काढून दाखवलेला आहे. इथं रक्तमिश्रित कशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते गुदद्वाराला. दुसऱ्या प्रकारची आकृती जर बघितली आपण तर या ठिकाणी आपल्याला बघाल हा चौकोन दिसतोय, आतड्याचा जो चौकोन दिसतोय हा बाजूला काढून दाखवलेला हा चौकोन आहे या ठिकाणी. मग इथं जर बघितलं ना, इथं बघा लक्षात ठेवा, ॲनल fissure मी बोललो तुम्हाला की अशा प्रकारचं अशा चिरा पडतात, लक्षात ठेवा, याला चिरा म्हणतो आपण. अशा चिरा पडतात, छोट्या छोट्या चिरा पडतात आणि परत भरून येत असताना एक्स्ट्रा मांस त्या ठिकाणी घेऊन येतात आणि म्हणून त्या ठिकाणची जागा जी आहे, रेक्टमची जागा आहे त्या ठिकाणी जास्त भरते आणि म्हणून तिथला भाग कमी होतो आणि मल बाहेर येण्यासाठी त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर इथं अजून बघा fissure, अनल fissure या ठिकाणी दिलेले आहेत बघा. हे बघा, अशा प्रकारचा कट सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. म्हणजे लालसर प्रवृत्ती इथं दिसायला लागलेली आहे बघा, थोडीशी बारीक जखम झालेली आहे. हा प्रकार घडलाय कशामुळे घडलाय, तर कडक प्रकारचा जो मल आहे, काही काही लोकांना 2-2 3-3 दिवस लक्षात ठेवा त्या ठिकाणी शौचात जात नाहीत, परंतु त्यांना जर विचारलं जेवला का आज, तर हो सांगतो म्हणतो, जेवलो मी आज सकाळी जेवलो, संध्याकाळी जेवलो, म्हणजे टायमाला जेवायचं तर तो थांबायला तयार नाहीये. पण याला इतकं कळत नाहीये की आपल्याला ह्या गोष्टीचा खूप मोठा त्रास होतोय. अशा प्रकारचं जे बघितलं आपण तर भगंदरमध्ये अशी अवस्था आपल्याला बघायला मिळते. घाण बाजूला बघा, इथं जे गुदद्वार आहे त्याच्या बाजूला ही अशा प्रकारचा म्हणजे 2 ते 3 सेंटीमीटरवर अशा प्रकारचे जे होल्स असतात हे होल्स पडतात आणि याला आपण भगंदर म्हणतो, लक्षात ठेवा. म्हणजे अशा प्रकारचे सुद्धा आजार आपण नीट करू शकतो. पण फोर्थ स्टेज जी आहे ना ती नीटच होत नाही कशानं. अशा अवस्थेला तुम्ही जास्त लक्ष द्यायची गरज नाही. मी तिन्ही मधला इथं फरक दाखवलाय. massa म्हणजे काय, तर आपण बोलतो कोंब. भगंदर म्हणजे काय, तर त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या चिरा पडलेल्या आहेत, लालसर चिरा पडल्या आहेत, त्याला आपण fissure म्हणतो. आणि फिशुला म्हणजे काय बघा लक्षात ठेवा, इथे मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय की हे जे दिसतंय ते गुदद्वार आहे, हे लाल. त्याच्यानंतर बाजूला इथं बघा हा मार्ग चाललाय, मी माझा कर्सर घेऊन चाललोय बघा, हे बघा एक मिनिट, हा माझा कर्सर मी घेऊन चाललोय आणि हा 2 ते 3 सेंटीमीटर दुसरा म्हणजे गुदद्वारातून दुसरा मार्ग ओपन होणं त्याला आपण फिशुला असं म्हणतो, लक्षात ठेवा. आणि ॲनोरेक्टल अल्सर म्हणजे काय बघा, इथं एक जखम झालेली दिसते आपल्याला. पोटात जसे अल्सर होतो त्याच प्रकारचा अल्सर गुदद्वाराच्या शेवटी होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारचे हे मूळव्याधाचे प्रकार आहेत. काही लोक आता पण म्हणतात आम्हाला जॉईन करा म्हणे, किती विचित्र अवस्था. म्हणजे अपलाईनचं तितकं लक्ष असतं तर ही लोक म्हणणारच नाहीत. आणि याच्यामध्ये भगवान चव्हाण, मनीषा पालिमकर, विश्वनाथ धोंडकर, अपलाईन लक्ष द्या, अनिकेत फटाळे सुपरस्टार, ही लोक आत्ता जॉईन होत आहेत मीटिंग संपल्यानंतर. ओके ठीक आहे, आपण आपल्या विषयावर येऊया. तर विषय तुम्हाला थोडाफार मला वाटतं मूळव्याधाचा समजला असेल. तर तुम्हाला पथ्य पाण्यामध्ये जर बघितलं तर मुळ्याचा जास्त वापर करा. आता तुम्ही निवांत बैठे काम करताय लक्षात ठेवा, आणि त्याच्यामुळं दिवसभरात जेव्हा मीटिंग तुमची संपते तेव्हा मात्र एका ठिकाणावरनं दुसरीकडे उठून चालायला चालू करा. रोज सकाळचा व्यायाम चालू करा. जास्तीत जास्त तिखट पदार्थ खायचे टाळा, मांसाहार पदार्थ करायचे टाळा, कारण बैठे व्यवहार जर असेल ना या आहाराचा तुम्हाला कसल्याही प्रकारचा उपयोग होणार नाहीये. मी परत माझ्या याच्याकडे येतोय, माझ्या फोटोकडे येतोय. मी PPT stop करतोय. ओके, तर मी तुम्हाला सांगितलं की अशा प्रकारच्या जर तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम असतील ना, नक्की तुम्ही मूळव्याधामध्ये प्रवेश करताय असं समजायला हरकत नाहीये. आणि हे मूळव्याध जर एकदा झालं ना, तुमचं लवकरात लवकर ते व्यवस्थित क्लिअर होत नाहीये. मी 70 ते 80% लोकांना म्हणतोय की त्या ठिकाणी मूळव्याध असू शकतं, लोक आजकाल सांगायला तयार नाहीयेत. Okay, thank you so much. मला खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. परत नवीन विषयासह मी तुमच्या सोबत येईल, माझे बघायला मिळतील. Thank you so much. मला खूप छान वाटलं सर्वांना भेटून. जवळजवळ 107 ते 115 लोकांनी आजची ही मीटिंग ऐकली.
याचाच अर्थ असा मी समजतो की तुम्ही तुमच्या टीमवर लक्ष द्यायला तयार नाहीये, तुम्ही एकटंच नॉलेज घेऊन बसणार आहे. तुमची टीम जितकी अपुरी, तू जेवढी अधुरी राहील तितक्या वेदना तुम्हाला भविष्यात जाऊन होणार आहे. तुम्हाला त्यानंतर समजणार आहे की मी माझ्या टीमला बसवलं असतं तर खूप छान झालं असतं, त्यानं पण नॉलेज घेतलं असतं. कारण ज्ञान देण्यानं वाढतं असं म्हणतात. तसं स्वप्न मोठी असतील ना तर मात्र तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा. मी पिसे सरांची जी मीटिंग झाली मी आज ऐकली फेसबुकची, आणि ती फेसबुकची मीटिंग जे मला महत्वाचे मुद्दे वाटतायत की जे तुमच्याकडून पण परत भविष्यात जाऊन चुका होणार नाहीत अशा प्रकारचं जे फेसबुकचं त्यांचं लेक्चर आहे ते कट करून मी त्याचा एक व्हिडिओ अर्धा तासाचा बनवलाय. तो व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत मी टाकतोय.